ही बातमी आलेली आहे. तालुक्यातील saindane इथे पीर साहेब यात्रोत्सवात सायंकाळी 12 गाड्या ओढत असताना भक्तांचे सेवेकरी निंबा चिमण पवार वय वर्ष 55 यांना चक्कर आल्यामुळे ते खाली पडले आणि त्यांच्या अंगावरून माणसांनी भरलेल्या 5 बैलगाड्या गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. चिमण पवार असं या व्यक्तीचं नाव आहे आणि सेवेकरांच्या 5 बैलगाड्या त्यांच्या अंगावरून गेलेल्या आहेत आणि यावेळेस जागीच त्यांचा मृत्यू झाला. आपण बघू शकतो ही दृश्य खरं तर अंगावर काटा आणणारी अशी हृदयद्रावक दृश्य आहेत आणि या 5 बैलगाड्या अंगावरून गेल्यानंतर त्यांचा मृत्यू झालाय. यात्रा सुरू होती आणि या यात्रा उत्सवामध्ये ही अप्रिय अशी घटना घडलेली आहे. malegaon तालुक्यातील saindane इथली ही घटना आहे. यानंतर मात्र या ठिकाणी सगळं आनंदाचं वातावरण जे होतं ते मात्र निवळलं आणि दुःखाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. रईस शेख आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रईस, ही घटना अतिशय हृदयद्रावक आहे आणि बघता क्षणी खरं तर अंगावर काटा येतो. नेमकं या ठिकाणी हे चिमण पवार जे होते ते कुठले होते आणि ही संपूर्ण घटना नेमकी किती वाजता घडलेली आहे, काय अधिक सांगाल?
ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे. सालप्रमाणे यावर्षी पीर साहेब malegaon तालुक्यातील saindane येथे पीर साहेबांचा यात्रोत्सव सुरू होता आणि त्या यात्रोत्सव निमित्त बैलगाड्या बारागाड्या ओढण्याचा जो कार्यक्रम होता तो होत होता आणि हा जे चिमण पवार आहे ते पीर बाबांचे सेवकरी आहे असं सांगण्यात आले आहे आणि ते पण यामध्ये सहभागी झाले होते आणि ते पण याच्यामध्ये सहभागी झाले होते. पण जेव्हा गाड्या ओढणं चालू झालं तर अचानक त्यांना चक्कर आल्या असावं आणि ते पडले आणि चक्क त्यांच्या अंगावरून 5 गाड्या गेले, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. जशी ही घटना समजली तर पूर्ण गावावर एकच शोककळा पसरली आहे. स्नेहल.
अगदी आपण बघतोय, कारण अशा पद्धतीची अप्रिय घटना खरं तर आज या ठिकाणी घडलेली आहे आणि या यात्रा उत्सवामध्ये यानंतर मात्र सगळ्या यात्रा ज्या होत्या त्या थांबवण्यात आल्या. आणि धन्यवाद रईस तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.